नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी साळुंके सर, Salunkhe Sir Chemistry आपलं स्वागत आहे. हा जो व्हिडिओ मी बनवलेला आहे, हा व्हिडिओ ज्यांनी M H T C E T दोन हजार पंचवीस ही परीक्षा दिलेली आहे त्या विद्यार्थ्यांसाठी बनवलेला आहे की संपूर्ण engineering admission process कशी असेल त्याविषयी मी माहिती देणार आहे. तर इथे मी महा सी ई टीची वेबसाईट ओपन केलेली आहे. Maha C E T dot O R G ही वेबसाईट ओपन केली, C E T cell dot Maha C E T dot O R G ही वेबसाईट ओपन केली तर अशा प्रकारचा इंटरफेस आपल्याला बघायला मिळेल. आता यामध्ये राईट साईडला ही ॲडमिशन प्रोसेस जी आहे, या ॲडमिशन प्रोसेसवर क्लिक केल्यानंतर आपले अजून एक वेबसाईट ओपन होते, जी C E T cell Maha C E T dot O R G आणि कॅप इथे आहे, CAP CAP centralise admission process. आणि या वेबसाईटमध्ये या लिंक्स ॲक्टिवेट झालेल्या नाहीत अजून, म्हणजे या वर्षीची ॲडमिशन प्रोसेस अजूनही स्टार्ट झालेली नाही. तर गेल्या वर्षी गेल्या वर्षी ॲडमिशन प्रोसेस कशी होती ती आपण बघणार आहोत. इथे कॅप म्हणून दिलेलं आहे आणि कॅपमध्ये ड्रॉपडाऊनमध्ये काय येत आहे पहा, two thousand twenty five twenty twenty six आणि हे दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस twenty five twenty four twenty फायची जी ॲडमिशन प्रोसेस आहे त्याच्यावर मी क्लिक करतो. तर इथे पहा, इथे कसं न्यू फ्लॅश होत आहे, मग असंच न्यू इथे फ्लॅश होईल कुठे, आत्ताच्या इयरमध्ये, म्हणजे two thousand twenty five two thousand twenty सिक्सच्या इयरमध्ये इथे ते फ्लॅश होईल. मीन्स तुम्हाला ॲडमिशन जे आहे under graduate courses B E B Tech important आहे. मग बी ई बी टेकच्या समोर ही लिंक ॲक्टिवेट झाली की ॲडमिशन प्रोसेस स्टार्ट झालेली आहे असं समजून जायचं. ओके, आता गेल्या वर्षी ॲडमिशन प्रोसेस कशी होती ती बघूया. मी two thousand twenty four two thousand twenty फायच्या web वेबसाईटवर आलेलो आहे आणि इथे हे पहा बी ई बी टेक. मग बी ई बी टेकवर मी क्लिक करतो. बी ई बी टेकवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला पाहायला मिळेल की ज्याच्यामध्ये लेफ्ट साईडला हे सर्व लिंक्स दिलेले आहेत. ओके, आणि इथे पहा, admission process is close for academic year two thousand twenty four two thousand twenty five. हे गेल्या वर्षीच आहे म्हणून ॲडमिशन प्रोसेस क्लोज ची नोटीस येते. इथे पहा, final merit list two thousand twenty four twenty five. आपल्याला महत्त्वाचं काय आहे हे स्क्रोल डाऊन करायचं.
आपल्याला महत्त्वाचं आहे हे, याच्यामध्ये हा जो चार्ट जो दिलेला आहे त्यामध्ये इयर्स दिलेले आहेत, nineteen twenty, twenty, twenty one, twenty one, twenty two, twenty two, twenty three, twenty three, twenty four. आता मुलं, काही मुलांचे असे डाऊट्स असतात ते की काउन्सिलिंग का गरजेचे आहे, तर काउन्सिलिंग का गरजेचे आहे याचे प्रश्नाची उत्तरं जी आहेत, कोणतेही एक जर यापैकी फाईल तुम्ही बघितली, हे कॅप राऊंड वनचे कट ऑफ आहेत, कॅप राऊंड टूचे कट ऑफ आहेत, कॅप राऊंड थ्रीचे कट ऑफ आहेत. तर कोणतीही एक फाईल पहा, मी इथे एक फाईल ओपन करतो, तर इथे पेजेस चेक करा, किती पेजेस आहेत, एक हजार चारशे पंच्याऐंशी पेजेस आहेत एका फाईलमध्ये. आणि काउन्सिलिंग करत असताना हे सर्वच्या सर्व pages college wise, university wise आणि त्या रिजन वाईज आपल्याला काय करावे लागतात, स्कॅन करावे लागतात की कोणत्या कॉलेजचा कट ऑफ किती, कोणत्या कॅटेगरीसाठी किती आहे, ओपन एस सी बी सीसाठी काय आहे, ओ बी सीसाठी काय आहे, S C S T N टीसाठी काय आहे, हे सर्व कट ऑफ हे चेक करावे लागतात. आणि हेच गायडन्स करण्यासाठी ती फी असते काउन्सिलिंगची. ओके, जसं मी तुम्हाला इथे ओपन करून दाखवलेलं आहे, ही, ही फाईल, ही पी डी एफची फाईल कॉलेज वाईज आहे. आणि जर मी ही झूम केलं तर इथे पहा, इथे G open S, G S C S, G S T S, G V J S अशा रीतीने प्रत्येक कॅटेगरीसाठी कट ऑफ दिलेले आहेत कॅप वनचे. आता फॉर एक्झाम्पल तुम्हाला हवं असेल, म्हणजे, अ, तुम्हाला एखादं कॉलेज फाइंड आउट करायचं असेल की कोणत्या कॉलेजचा कट ऑफ कोणता होता, तर तुम्ही इथे या इथे पहा. आता हे कोणतं कॉलेज आहे, government college of engineering Amravati. मग त्याचा इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंगचा कट ऑफ जो आहे तो किती होता फर्स्ट राऊंडचा, तर तो होता ninety three point four nine. अशा रीतीने आता मी तुम्हाला याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं की एक शॉर्ट व्हिडिओ मी तयार केला की त्यामध्ये सांगितलेलं की आत्ता मार्क्सवरून पर्सेंटाईल आलेले आहेत, पर्सेंटाईलवरून काय आलेलं येईल आता S M L state merit list rank येईल. तर इथून पुढे होणारे ॲडमिशन जे आहे ते कम्प्लिटली एस एम एलच्या बेसिसवर होणार. आपल्याला महत्त्वाचं काय आहे की पर्सेंटाईलच्या वर जो नंबर दिलेला आहे तो महत्त्वाचा आहे. ठीक आहे, आता ही ॲडमिशन प्रोसेस आपण जरा शॉर्टमध्ये पाहूया. मी इथे तुम्हाला ही वेबसाईट ओपन करून दाखवलेली आहे. इथे सर्व कट ऑफ आहेत. तुम्हाला हवं असेल तर हे सर्व कट ऑफचे फाईल जे आहेत ते तुम्ही डाउनलोड करू शकता आणि तुमच्या मोबाईलमध्ये ते पाहू शकता किंवा लॅपटॉप पी सी वगैरे असेल तर त्याच्यामध्ये पाहू शकता. ठीक आहे, इथे ॲडमिशन प्रोसेस ची स्टार्टिंग जी आहे ती स्टार्टिंग होते इथे पहा, स्क्रुटिनी सेंटर लिस्ट. मग स्क्रुटिनी सेंटर लिस्ट काय आहे की शासनाने असे काही कॉलेजेस की ज्या कॉलेजेसमध्ये मुलांना आपल्या स्वतःच्या कागदपत्रांची पडताळणी करण्यात येईल म्हणून हे स्क्रुटिनी सेंटर दिलेले आहे की तिथे त्या सेंटरमध्ये जाऊन, त्या कॉलेजमध्ये जाऊन तुम्ही स्वतःकडे असलेली कागदपत्रे जी आहेत ती पडताळू शकता, म्हणून ते स्क्रुटिनी सेंटर दिलेले आहेत. मग ते स्क्रुटिनी सेंटर कन्फर्म करतात की हां, या या विद्यार्थ्याची कागदपत्रे सर्व व्यवस्थित आहेत. ओके, ठीक आहे. मग इथे लिस्ट दिलेली आहे पहा, इथे जी लिस्ट आहे ती लिस्ट दिलेली आहे. मग इथे कॉलेजेस ची नाव Government College of Engineering Aurangabad, Station Road, Osmanpura, Aurangabad अशी ती कॉलेजची स्क्रुटिनी लिस्ट दिलेली आहे. तुम्ही इथे सर्च करून बघू शकता की आपल्या जवळ कोणतं कॉलेज स्क्रुटिनी सेंटर लिस्टमध्ये आहे. ओके, आणि हा लक्षात ठेवा, हे मी गेल्या वर्षीचं सांगतोय. गेल्या वर्षी ॲडमिशन प्रोसेससाठी स्क्रुटिनी सेंटर कोणते होते. ठीक आहे, आता जी स्टार्टिंग होईल ती स्क्रुटिनी सेंटर लिस्टपासून होईल. त्याच्यानंतर युजर मॅन्युअल इंग्लिश, हे युजर मॅन्युअल असेल. Okay, user manual English, okay wait, ठीक आहे. युजर मॅन्युअल नंतर पहा, युजर मॅन्युअल इंग्लिश नंतर युजर युजर मॅन्युअल मराठी दिलेलं आहे. त्याच्यानंतर ऑप्शन फॉर्म कसा भरायचा ते इथे दिलेलं आहे. ओके, हे पहा, ऑप्शन फॉर्म कसा भरायचा, तुम्ही स्वतः ऑप्शन फॉर्म भरू शकता. ओके, ते ऑप्शन फॉर्म लॉग इन करायचा आहे, शॉर्टलिस्ट your option. आता काउन्सिलिंगची गरज का असते, तर आपल्याला आपल्या पर्सेंटाईलनुसार, आपल्या रँकनुसार कोणतं कॉलेज मिळेल, कोणती ब्रांच मिळेल हे एक्झॅक्ट आपल्याला माहीत नसतं आणि तिथेच काउन्सिलिंगची गरज असते की आपण कोणते ऑप्शन भरायचे आहेत. एकाच कॉलेजला एकाच ब्रांचच्या अनेक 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 नाव आहेत. काही कॉलेजेसमध्ये कॉम्प्युटर सायन्स आहे आणि कॉम्प्युटर सायन्स आणि इंजिनिअरिंगसुद्धा आहे. Computer science, engineering, A I M L हे सर्व आहे, डेटा सायन्स हे आहे. मग कोणती ब्रांच महत्त्वाची आहे आणि त्या कॉलेजची लिस्ट कशा रीतीने प्रेफरन्स द्यायची आहे, पहिला प्रेफरन्स कोणाला द्यायचा आहे, दुसरा प्रेफरन्स कोणाला द्यायचा आहे, तिसरा प्रेफरन्स कोणाला द्यायचा आहे, दहावा प्रेफरन्स कोणाला द्यायचा आहे आणि शंभरावा प्रेफरन्स कोणाला द्यायचा आहे, हे ठरवण्यासाठी काउन्सिलिंगची गरज असते. ओके, ठीक आहे. इथे पहा, या पी डी एफमध्ये सर्व काही दिलेलं आहे की तुम्ही ऑप्शन फॉर्म कशा रीतीने भरू शकता. ॲप्लिकेशन फॉर्म लॉग in, sorry हे ॲप ॲप्लिकेशनसाठी आहे. हां, ॲप्लिकेशन हे पहा डिटेलमध्ये. ओके, मी पुन्हा येतो इथे. ठीक आहे, ऑप्शन फॉर इंग्लिश तसंच ऑप्शन फॉर मराठीची लिंक दिलेली आहे. त्यानंतर इथे दिलेलं आहे list of candidates applied for F N N R I. हे बाहेरचे जे विद्यार्थी आहेत, म्हणजे जे नॉन रेसिडेन्शियल इंडियन असतील, बाहेरच्या देशात राहणारे असतील, त्यांच्यासाठी आहे. Okay, list of institute affiliated to BATU, BATU Babasaheb Ambedkar Technical University Lonere ही एक युनिव्हर्सिटी आहे. त्या कॉलेजचे म्हणजे बाटू युनिव्हर्सिटीशी संलग्न कोणते कॉलेजेस आहेत तर ते इथे दिलेलं आहे, या लिस्टमध्ये दिलेलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या भागातलेही काही कॉलेजेस बाटू युनिव्हर्सिटी सोबत संलग्न आहेत. आता इथे शेतकरी शिक्षण मंडळ, Vasantdada Patil Institute of Technology Budhgaon Sangli हे आहे. साताऱ्याचं कोणतं रयत शिक्षण संस्थेचं कॉलेज आहे. असं late Narayandas Bhagwandas Chhabra Institute of Engineering and Technology Satara, असे काही कॉलेजेस जे आहेत. आता हे कोल्हापूरचं कॉलेज आहे, मिरजचं कॉलेज दिलेलं आहे, हे साताऱ्याचं कॉलेज दिलेलं आहे. तर हे कॉलेजेस जे आहेत ते कोणाशी संलग्न आहे? बाटू युनिव्हर्सिटी, बाबासाहेब आंबेडकर टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटीशी संलग्न आहे. मी बॅक जातो. त्याच्यानंतर इथे पहा, list of colleges with intake capacity. खूपच महत्त्वाची माहिती या लिंकमध्ये मिळणार आहे की कोणत्या कॉलेजेसमध्ये कोणत्या कॉलेजेसमध्ये कोणत्या ब्रांचसाठी किती सीट्स आहेत. ओके, इथे पहा, कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग अमरावती पासून स्टार्ट होत आहे. असं भरपूर कॉलेजेस आहेत, जवळपास तीनशे चोपन्न गेल्या वर्षीचं होतं. आता फॉर एक्झाम्पल मला इथे दाखवायचं असेल की C O E P, C O E पीमध्ये कोणत्या ब्रांचसाठी किती सीट्स आहेत तर बघूया. हे पहा, इथे काय दिलेलं आहे की C O E P technological university autonomous आहे, district Pune autonomous, region Pune, status university आहे, minority status non minority minority. त्यानंतर कोर्स डिटेल्स इथे दिलेले आहे की सिव्हिल इंजिनिअरिंग, सिव्हिल इंजिनिअरिंगच्या सीट्स किती आहेत तर one six zero zero six one nine one one zero हा चॉईस कोड आहे. आणि हा टी, टी म्हणजे for T F W S. आणि एवढ्या एवढ्या त्या ब्रांचेस त्यांनी दिलेल्या आहेत. कोणकोणत्या ब्रांचेस आहेत? कॉम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंग आहे, रोबोटिक्स अँड आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग आहे, ई एन टी सी आहे, इन्स्ट्रुमेंटेशन अँड कंट्रोल इंजिनिअरिंग आहे, मेकॅनिकल इंजिनिअरिंग आहे, मॅन्युफॅक्चरिंग सायन्स अँड इंजिनिअरिंग आहे, मेटलर्जी अँड मटेरियल टेक्नॉलॉजी हे सुद्धा दिलेलं आहे. आणि इथे पहा टोटल इंटेक कॅपॅसिटी दिलेली असते. वेट, ओके, टोटल इंटेक कॅपॅसिटी दिलेली आहे. पहा इथे किती इंटेक दिलेला आहे, seventy five, four, one fifty eight, seventy five, four seventy five असं वन फिफ्टी अशा त्या सीटचं डिस्ट्रीब्युशन दिलेलं असतं. त्या कॉलेजमध्ये कोणकोणत्या ब्रांचला कोणकोणत्या किती सीट्स आहेत टोटल. ओके, हे झालं कॉलेजच्या ब्रांच वाईज. कॉलेज, प्रत्येक कॉलेजच्या कॉलेजमध्ये सीट्स किती आहेत प्रत्येक ब्रांचला. ठीक आहे. गेल्या वर्षी थ्री फिफ्टी फोर म्हणजे साडेतीनशेपेक्षा जास्त कॉलेजेस होते. आता त्यानंतर त्यानंतर पहा इथे institute wise, category wise seat matrix. Wait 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 थांबा. List of colleges with intake capacity ते होतं आपण. त्याच्यानंतर चेक प्रोव्हिजनल लिस्ट. प्रोव्हिजनल लिस्टवर हे रजिस्ट्रेशन झाल्यानंतर एक प्रोव्हिजनल लिस्ट येईल की किती जणांनी किती जणांनी ते ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप केलेले आहेत. मग त्यांची एक लिस्ट निघेल की आत्तापर्यंत किती जणांनी ॲप्लिकेशन फॉर्म केले फिलअप केलेले आहेत, त्यांचा एक एस एम एल येईल, तो प्रोव्हिजनल असेल. आणि प्रोव्हिजनल नंतर प्रोव्हिजनल नंतर येईल फायनल. हे पहा, list of colleges with intake capacity, check provisional list. आणि त्याच्यानंतर इथे पहा काय दिलेलं आहे, check final merit list. Provisional merit list नंतर फायनल मेरिट लिस्ट येईल. आता जेव्हा प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येते तेव्हा तुम्हाला ॲप्लिकेशन I D enter करायचं आहे आणि डेट ऑफ बर्थ एंटर करायची आहे. हे गेल्या वर्षी होतं, यावर्षी जवळपास सेमच राहील, बदल असेल तर तुम्हाला कळेलच. <coughs> त्यानंतर इथे पहा, check final merit list status. मग इथे पुन्हा तीच प्रोसेस करायची आहे. फर्स्ट प्रोव्हिजनल लिस्ट येईल, त्यानंतर फायनल मेरिट लिस्ट येईल. ओके, मग फायनल मेरिट लिस्टमध्ये आपला रँक काय होतोय, वाढतोय की कमी होतोय हे आपल्याला कळेल. म्हणजे रँक म्हणजे S M L, state merit list rank. Okay, काय पाहिलं आपण? List of colleges with intake capacity, provisional list पाहिली, त्याच्यानंतर फायनल मेरिट लिस्ट पाहिली. Institute wise, category wise seat matrix for CAP, हे महत्त्वाचं आहे. पहा इथे मी हे क्लिक करतो, इथे वेट, मला ते लॉग इन सांगताय. माझ्याकडे सध्या ॲप्लिकेशन I D नाही आहे. ॲप्लिकेशन I D म्हणजे आपण ॲप अजून ॲप ओके ओके ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हे पहा, झालं झालं. हां, ही असते सीट मॅट्रिक्स म्हणजे त्या पर्टिक्युलर कॉलेजमध्ये त्या पर्टिक्युलर ब्रांचसाठी Government College of Engineering Amravati, मग इथे चॉईस कोड दिलेला आहे, कोर्स नेम दिलेला आहे सिव्हिल इंजिनिअरिंग, आणि टोटल सीट्स किती आहेत सिक्स्टी. मग महाराष्ट्र एम एस म्हणजे महाराष्ट्रामध्ये सीट्स किती आहेत तर सिक्स्टी असं. आणि इथे category wise open category S C, S T, V J, D T, N T B, N T C, N T D, O B C, S E B सीसाठी सीट्स किती आहेत या दिलेल्या आहेत. मग इथे जरा मी झूम करून दाखवतो. इथे पहा, फॉर एक्झाम्पल ओपन कॅटेगरीसाठी जनरल सीट्स किती आहेत पंधरा आणि लेडीज, एल फॉर लेडीज म्हणजे गर्ल्ससाठी सीट्स किती आहेत सेवन. इथे एस सी कॅटेगरीसाठी जनरल सीट्स किती आहेत सिक्स आणि लेडीज म्हणजे गर्ल्ससाठी सीट्स किती आहेत टू. हे सर्व त्याच वेबसाईटवर मी तुम्हाला सांगितलेलं आहे की two thousand twenty five two thousand twenty सिक्सची website जेव्हा आपण ओपन करू या वर्षीची, तेव्हा हे सर्व आपल्याला स्टेप बाय स्टेप मिळणार आहे. आता इथे मी तुम्हाला सीट मॅट्रिक्स दाखवलेला आहे. हा सीट मॅट्रिक्स हा सीट मॅट्रिक्स कॉलेज वाईज आहे. आता इथे सुद्धा इथे जे पेजेस आहेत ते ते सुद्धा भरपूर आहेत. स्क्रोल करत राहिलो तरी मग सीट मॅट्रिक्समध्ये सीट मॅट्रिक्समध्ये कोणत्या कॉलेजला किती सीट्स आहेत त्या कॅटेगरीच्या हे बघण्यासाठी इथे पहा काय दिलेलं आहे. इथे इथे दिलेलं आहे page thirty nine of two thousand fifty five pages. हे सर्व पेजेस आम्ही काउन्सिलर म्हणून काय करत असतो, स्कॅन करत असतो की कॉलेज प्रेफरन्स काय आहे, कॉलेज प्रेफरन्स देताना विद्यार्थ्यांना कशा रीतीने गाईड करायचं आहे. ओके, ठीक आहे, मी पुन्हा येतोय. आणि त्यानंतर सीट मॅट्रिक्स आल्यानंतर येईल CAP round one A I cut off. A I म्हणजे ऑल इंडिया. त्यानंतर CAP round one M H cut off, M H म्हणजे महाराष्ट्र, ए आय म्हणजे जे ज्यांनी जेईई मेन एक्झाम दिलेली आहे ते ऑल इंडिया थ्रू येणार. ओके, आणि ज्यांनी M H T C E T दिलेली आहे ते महाराष्ट्र सीटमध्ये. मग इथे चेक प्रोव्हिजनल अलॉटमेंट स्टेटस मी तुम्हाला कॅप राऊंड वन पर्यंत दाखवणार आहे. मग आपण कॅप राऊंड वन मध्ये अलॉटमेंट कसं फाइंड आउट करायचं आहे बेटा, आपल्याकडे रजिस्ट्रेशन झाल्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर आलेला आहे, तो रजिस्ट्रेशन नंबर म्हणजेच ॲप्लिकेशन नंबर I D जो आहे तो इथे टाईप करायचा आहे. एंटर डेट ऑफ बर्थ आपल्याला टाईप करायची आहे आणि सबमिट करायचं आहे. जर दोन्ही करेक्ट असेल तर आपल्याला आपला कॅप वनमध्ये कोणत्या कॉलेजला कुठे सीट मिळालेली आहे हे आपल्याला कळतं. ओके, आता त्यानंतर पहा मी हे पुढचं दाखवत बसत नाहीये, तुम्ही हे चेक करू शकता. तुमच्याकडे वेळ भरपूर आहे. इथून पुढे जवळपास दोन तीन महिने तुमच्याकडे आहेत कॉलेज सुरू होईपर्यंत. म्हणजे हा जो वेळ आहे तो एक्सप्लोअर करा ना, त्याचा यूज करा आणि उगाचच रील्स स्क्रोल करत बसू नका किंवा उगाचच टाइम वेस्ट करू नका. ते यूट्यूबचे शॉर्ट बघण्यात तुम्हाला काय आनंद मिळतो मला काय माहीत नाही, पण अशा रीतीने स्वतःच्या करिअरसाठीही हा जो वेळ आहे तोच वेळ डिसाईड करणार आहे की तुमचं फ्युचर, भविष्यात तुम्हाला येणारा जो काळ आहे तो कशा रीतीने असेल. ओके, म्हणून हा जो वेळ आहे तो अशा वेबसाईट्समध्ये स्क्रोल करण्यात, एक्सप्लोअर करण्यात वेळ घालवा आणि अधिकाधिक माहिती मिळवा की आपल्या रिजनच्या जवळ आपल्या पर्सेंटेजला कुठे कुठे तुमच्याकडे पर्सेंटेज आहेत ना, मग पर्सेंटेज जर असतील तर तुम्हाला आता दाखवल्याप्रमाणे वेगवेगळे इयरचे कट ऑफ आहेत, वेगळ्या कॉलेजचे कट ऑफ आहेत, वेगळ्या ब्रांचेसचे कट ऑफ आहेत, ते कट ऑफ एक्सप्लोअर करा. ओके, ठीक आहे. आता तुम्ही हे पाहू शकता, इथे कॅप वनचे कट ऑफ पर्यंत मी तुम्हाला दाखवलेलं आहे. कॅप वनच्या कट ऑफ पर्यंत म्हणजे ए I all इंडियाचा कट ऑफ वेगळा येणार आहे आणि महाराष्ट्राचा कट ऑफ येणार आहे. त्यानंतर check provisional allotment status CAP round one ते सुद्धा दाखवलं मी. ओके, त्याच्यानंतर प्रोव्हिजनल वॅकन्सी पोझिशन, यामध्ये काय असतं की कॅप वन झालेलं आहे, मग त्यापैकी काही जण, काही स्टुडंट ॲडमिशन घेतील, काही स्टुडंट घेणार नाही. ओके, फ्रीज फ्लोट असं करतील. मग हे provisional vacancy position for CAP round one, मग CAP round sorry CAP round two, CAP round one नंतर कॅप राऊंड टू साठी किती वॅकंट सीट्स राहिलेल्या आहेत ते इथे येतं. इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंट लिस्ट, आता हे मी दाखवत नाही, काही जणांचं ऑब्जेक्शन येतं की आमची नावं का दाखवली असं, ती लिस्ट येते. Institute wise allotment list, CAP round two M H cut off, म्हणजे पुन्हा आपल्याला जो प्रेफरन्स फॉर्म असतो तो एडिट करायचा असतो. मग कॅप राऊंड टू महाराष्ट्राचे seats, CAP round two all इंडियामधून सीट्स, हां, त्यानंतर चेक प्रोव्हिजनल अलॉटमेंट, मग कॅप राऊंड टू साठी अलॉट झालेला आहे की नाही. Okay, CAP round one A I all India, CAP round one Maharashtra, त्यानंतर प्रोव्हिजनल, त्यानंतर provisional vacancy position, CAP one झाल्यानंतर वॅकन्सी वॅकंट सीट्स किती आहेत, त्यानंतर इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंट लिस्ट म्हणजे कोणकोणत्या कॉलेजला कॅप वन नंतर स्टुडंट एनरोल झालेले आहेत.
त्यानंतर CAP round two, CAP round two Maharashtra cut off, CAP round two all India cut off. त्यानंतर चेक प्रोव्हिजनल अलॉटमेंट स्टेटस, म्हणजे कॅप राऊंड टूमध्ये कोणाकोणाला सीट्स मिळालेल्या आहेत ते इथे येईल. कॅप राऊंड टू नंतर कॅप राऊंड थ्रीसाठी provisional vacancy position for CAP round three दिलेलं आहे. Diploma cut off CAP round three, डिप्लोमाचे student ज्यांनी डिप्लोमा केलेला आहे ते डायरेक्ट ॲडमिशन घेणारे असतात. मग इथे ते कॅप राऊंड त्यांना कॅप राऊंड थ्रीमध्ये पहा, इथे diploma cut off CAP round three, A I cap A I cut off CAP round three आणि Maharashtra cut off CAP round three. त्यानंतर सुद्धा त्यानंतर सुद्धा check provisional allotment status CAP round three. गेल्या वर्षी तीन कॅप राऊंड होते, मग तीन कॅप राऊंडपर्यंत हे दाखवत आहे. आणि त्याच्यानंतर vacant seats after CAP three means CAP three नंतर सुद्धा सीट्स वॅकेंट असतील तर मग त्या कुठे जातात? स्पॉट राऊंडमध्ये. गेल्या वर्षी तीन कॅप राऊंड होते, तर उरलेल्या सीट्स जे असतील तर त्या सीट्सचं ॲडमिशन जे आहे ते कशा थ्रू होतं? Spot round through. आणि शेवटी vacancy position for institute level round, institute level round म्हणजेच स्पॉट राऊंड. मग स्पॉट राऊंडपर्यंत म्हणजे जवळपास ही प्रोसेस जी आहे ती जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर असे तीन चार महिने चालणार आहे. आणि म्हणून जर तुम्ही एक्सप्लोर करत असाल, तुम्ही ह्या वेबसाईट्स हे सर्व पी डी एफ वगैरे तुम्ही पाहत असाल, कट ऑफ बघत असाल वेगळ्या कॉलेजचा, एवढे सर्व हजारो पी डी एफची पानं आहेत, हजारो पेजेस आहेत आणि त्या पेजेसमध्ये तुम्हाला ते लिहून काढायचं आहे टोटल डिटेलमध्ये. आता तुम्ही लिहून काढू शकता किंवा टाईप करू शकता ॲज पर your wish. ठीक आहे. आता याच्यामध्येच अजून एक काय आहे इम्पॉर्टंट डेट्स. आता मी तुम्हाला सांगतोय की तीन चार महिने लागणार आहे, तर पाहूया मी बरोबर खरं बोलतोय की नाही. तर पहा, गेल्या वर्षी ऑनलाईन रजिस्ट्रेशन, इथे online registration and application application and uploading of required document by the candidate for admission on the website, इथे डेट दिलेली आहे. ओके, की कोणती डेट आहे ही? ही एक ऑक्टोबरची डेट आहे. त्याच्या अगोदर पहा इथे ॲडमिशन प्रोसेस कधी स्टार्ट झाली इथे पहा. वेट, हा ॲडमिशन प्रोसेस गेल्या वर्षी तीन ऑगस्टला स्टार्ट झालेली आहे. पहा, तीन ऑगस्ट, मग इथे ही डेट कशी आलेली आहे? ओके, या डेटमध्ये काहीतरी गोंधळ आहे. हे वेबसाईटवर मी पहा, इथे F E two thousand twenty four Maha C E T dot O R G. यावर्षी काय येईल तुमच्यासाठी? F E two thousand twenty five dot Maha C E T dot O R G. इथे पहा, आता ही ऑगस्टमध्ये display of provisional merit list for Maharashtra state and all India candidates on website इथे आलेलं आहे तीन ऑगस्ट. म्हणजे याच्या अगोदर रजिस्ट्रेशन वगैरे झालं असेल, ती प्रोसेस स्टार्ट झाली असेल. Display of final merit list पहा, इथे जे बोल्डमध्ये आहे ते मी तुम्हाला दाखवतोय, हे आठ ऑगस्टला झालेलं आहे. त्याच्यानंतर display of provisional category wise वगैरे हे सर्व इम्पॉर्टंट डेट्स जे आहेत. आता हे ही डेट जी आहे ती ऑगस्टची आहे. ठीक आहे, इथे पहा ही प्रोसेस किती लेंदी आहे. ही ऑगस्ट झाला, हा सप्टेंबर आला. Display of provisional allotment of CAP round three, म्हणजे रजिस्ट्रेशन झाल्यानंतर जवळपास दीड महिन्यांनी काय कॅप राऊंड थ्री ची अलॉटमेंट मिळते. त्याच्यानंतर हे पहा कॅप राऊंड थ्री आणि फायनली सर्व reporting to the allotted institute and confirmation of admission by submitting required documents and payment for after CAP round three. हा कॅप राऊंड थ्री सहा सहा सप्टेंबर ते नऊ सप्टेंबर होता. ओके, आता हे सर्व झाल्यानंतर कट ऑफ डेट सर्व सर्व कॉलेजेसमध्ये ॲडमिशन इथे या दिवशी थांबतात. Cut off date for all types of admission for the academic year two thousand twenty four twenty five, म्हणजे या तारखेपर्यंत पहा इथे इथे टाइम सुद्धा दिलेला आहे twenty three October two thousand twenty four extended up to three P M, म्हणजे तेवीस ऑक्टोबरपर्यंत ही ॲडमिशन प्रोसेस गेल्या वर्षी सुरू गेल्या वर्षी सुरू होती. किती वाजेपर्यंत टायमिंग पण दिलेलं आहे तीन वाजेपर्यंत, म्हणजे जवळपास ही प्रोसेस तीन चार महिने चालणार आहे. तुम्हाला काउन्सिलिंग हवी असेल तर नक्कीच संपर्क साधा. Salunkhe sir chemistry, contact number आहे nine three zero double nine two triple four zero. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल कमेंट करा. हा ही या व्हिडिओची लिंक अशा विद्यार्थ्यांना, अशा मित्रांना किंवा असे रिलेटिव्ज असतील तुमचे की त्यांचा मुलगा किंवा मुलगी कशाला M H T C E T दोन हजार पंचवीसला त्यांनी ती एक्झाम दिलेली आहे आणि आता इंजिनिअरिंगच्या ॲडमिशनच्या प्रोसेसमध्ये आहेत. Okay, thank you.